गोडनिंबाच्या पाल्याने स्वागत आहे.
जेवायला यायचो रात्री.
इथे फुलोरा लावत आहे आणि रात्रीचे जेवण आहे, त्यासाठी स्वयंपाक बनवण्यासाठी तयारी सुरू आहे आता.
A few moments later.
इकडे कढी आहे बनवत आहे आणि दुसऱ्या बाजूला भात. इकडे आता नैवेद्यासाठी भजे आणि वडे, बाकी पदार्थ तळले जात आहे. इकडे खीर बनवत आहे आणि दुसऱ्या बाजूला ताई भाकरी करत होते. इकडे बाहेर येऊन बघितलं तर भाजी बनवणं सुरू होते. इकडे आम्ही नैवेद्यासाठी लाडू आणि अनारसे काढत होतो आणि स्वयंपाक करता
जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
स्वयंपाकाबरोबर कॉमेडीसुद्धा सुरू होती आणि ही पापड तर तळता तळता.
बड़ा हरामी हो बेटा.
कौन है ये लोग?
आरतीची वेळ झाली होती, त्यामुळे ह्या दोघींनी रांगोळी काढून घेतली आणि नैवेद्यासाठी ताट रेडी केलं. नैवेद्य दाखवला गेला देवीला आणि आरती झाली. दुसऱ्या बाजू इकडे नैवेद्य दाखवला आणि दुसऱ्या बाजूला पोळ्याची सुद्धा तयारी सुरू होती. नंतर आम्ही बाजूच्या घरी आंबील खायला गेलो होतो सर्वजण. नंतर तिकडून येऊन बघितलं तर जेवणाची तयारी झाली होती. जेवणसुद्धा सुरू झालेलं होतं. जेवणात भरपूर सारे पदार्थ होते आणि हे दोघं बघा काय करत होते.
देवा, ये गडबड है बाबा.
नंतर आम्ही सर्वांनी पण जेवण करून घेतलं. हा मिनी ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. Thank you.